फॅशन बोले तो लिबर्टी. मी दिलीप कारमपुरी, लिबर्टीचा संस्थापक. फॅशनची दुनिया फार मोठी आहे. यामध्ये रोज नवीन नवीन फॅशन येत आहेत, भरपूर मोठी उलाढाल होत आहे. आता आपल्याला त्या फॅशन करण्याची काय गरज आहे? जर आपण नेहमीप्रमाणे आपलं काम करत असलो आणि आपण त्यात बदल केला नाही तर आपलं उत्पन्न हे नेहमी एवढंच राहणार आहे, वाढणार नाही. तुम्ही जर रोज नवीन नवीन फॅशनचे कपडे करायला लागलात तर तुम्हाला शिलाईसुद्धा जास्त मिळते आणि तुमचं नावसुद्धा होतं. ज्याला मशीन चालवता येते त्याला कुठलीच गोष्ट अवघड नाही फॅशनबद्दल. आता पहा, साधा ब्लाऊज शिवता आला तर तुम्हाला कटोरी ब्लाऊज शिवता, कटोरी ब्लाऊज शिवता आला तर हायनेक ब्लाऊज शिवता येईल, मद्रास कटोरी शिवता येईल. अनेक प्रकार आहेत ब्लाऊजचे. टू पीस ब्लाऊज आहे, ऑल्टरनेक ब्लाऊज आहे, मॅगा स्लीवचे आहेत, आता तर बोट नेकचे सुद्धा ब्लाऊज आले. त्याचप्रमाणे सब्यासाची ब्लाऊजसुद्धा एक नवीन प्रकार आलेला आहे आणि ह्या ब्लाऊजची फॅशन सध्या फारच जोरात आहे. तुम्ही पाहिलाच असेल, मोठ्या मोठ्या कार्यक्रमात, लग्न समारंभात याचा फार मोठा वापर केला जातो ह्या ब्लाऊजचा. मग ब्लाऊज शिवायला अवघड आहे का? काही नाही. हा ब्लाऊज फारच सोपा आहे. लिबर्टीच्या मदतीने तुम्ही कुठलाही प्रकार सहजपणे शिकू शकाल. येत्या 7 आणि 8 ऑक्टोबरला लिबर्टीचा वेबिनार होणार आहे, तो दुपारी 4 वाजता. आम्ही त्यामध्ये 2 प्रकार तुम्हाला शिकवणार आहेत, तेही फक्त 222 रुपयामध्ये. तुम्ही घर बसल्या 2 ब्लाऊज डिझायनर तयार करू शकाल आणि तुमचं उत्पन्नही तुम्ही वाढवू शकाल. तर दिलेल्या तारखेला नक्की वेबिनार अटेंड करा आणि खालील दिलेल्या लिंकवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला हा वेबिनार जॉईन करता येईल. तर आता लिबर्टी इन्स्टिट्यूट गेल्या 42 वर्षापासून कार्यरत आहे. यामध्ये लिबर्टी इन्स्टिट्यूट पुण्यामध्ये शनिपारला मोठी इन्स्टिट्यूट आहे. तिथं आम्ही 3 महिन्याचे, 6 महिन्याचे ब्लाऊज डिझायनिंग, ड्रेस डिझायनिंग तसेच फॅशन डिझायनिंगचे कोर्सेस घेतले जातात. त्याचप्रमाणे जरदोशी वर्क, नऊवारी साडीचे कोर्ससुद्धा आम्ही तिथे घेतो. लिबर्टीची तयार पेपर कटिंगची पुस्तकं सर्वत्र मिळतात. ॲमेझॉनवर पण आहेत, फ्लिपकार्टवर पण आहेत. तुम्ही फक्त माप घ्यायचं, ब्लाऊज असो, ड्रेस असो, गाऊन असो, आणि त्याचं पेपर कटिंग तुम्ही नुसतं कापडावर ठेवून कापलं तर परफेक्ट फिटिंगमध्ये तुमचे कुठलाही लेडीजचा कपडा तयार होऊ शकतो.
त्याचप्रमाणे लिबर्टीचे सेमिनार आत्तापर्यंत 400च्या वर झाले, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात झालेले आहेत, तेही फक्त 50-100 रुपयात. लाखो महिलांनी याचा भाग घेतला आणि त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. त्याचप्रमाणे कोरोनामध्ये आम्ही लाईव्ह वेबिनार सुरू केले, त्यामध्ये आम्ही एक एक पॅटर्न शिकवायला लागलो. त्याच्यावरून आम्ही ऑनलाईन कोर्सेससुद्धा तयार केलेत. ऑनलाईन कोर्सेसचे 13,000च्या वर स्टुडंट आहेत आणि हे कोर्सेस तुम्ही मोबाईलवर घरच्या घरी सहजपणे करू शकता. 24 तास हे चालू असतात. लिबर्टीच्या मेथडने तुम्ही सहजपणे कुठलाही पॅटर्न घर बसल्या शिकू शकता, तेही फक्त 222 रुपयात तुम्हाला 2 डिझायनर सब्यासाची ब्लाऊज शिकायला मिळणार आहेत. तर जरूर दिलेल्या तारखेला तुम्ही हजर राहा आणि खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा, तुम्हाला हा कार्यक्रम अटेंड करता येईल आणि हा इतरांनासुद्धा तुम्ही सांगा, कारण तुम्ही जर बदललात तर तुमचं उत्पन्नसुद्धा वाढतं, तुमचं नावसुद्धा होतं. त्यामुळे रोज बदलत्या फॅशनप्रमाणे तुम्हीसुद्धा स्वतःला बदला, कामात बदल करा, तुमचा नक्कीच फायदा होणार आहे. तर जरूर अटेंड करा. दिलेल्या 7-8 सप्टेंबरला दुपारी 4 वाजता लाईव्ह वेबिनारमध्ये आपण भेटू.
हा लाईव्ह वेबिनार झूम ॲपवरती होणार आहे, तर तुम्ही ते डाउनलोड करा आणि तिथे अटेंड करा. तर नक्की अटेंड करा हा सब्यसाची ब्लाउज वेबिनार 7 आणि 8 ऑक्टोबरला दुपारी 4 वाजता. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.